शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या पिकाचे नुकसान अतिवृष्टीमुळे किंवा जास्त पाऊस पडल्यामुळे किंवा कोणत्या अन्य नैसर्गिक आपत्तीमुळे तुमच्या पिकाचे जर नुकसान जर झाले तर तुम्हाला पीक विमा भेटत असतो. परंतु तो पीक विमा मिळवण्यासाठी तुम्हाला कंपनीकडे तक्रार करावी लागत असती आणि ती तक्रार कशी करायची त्या या आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि शंभर टक्के तुमचा पीक विमा बसेल. काही शेतकरी बांधव चुकीच्या पद्धतीने क्लेम करतात, त्याच्यामुळे तुम्हाला त्यांना पीक विमा भेटत नाही. मी एकदम योग्य पद्धत कोणची आहे तक्रार करण्याची ती तुम्हाला सांगणार आहे आणि पीक विमा कधी तुम्हाला क्लेम करायचा आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण कंपनीकडे तक्रार आपण दोन पद्धतीने करू शकतो. त्यामध्ये आपली पीक विम्याची जी पावती असते त्या पावतीवर अठरा डबल झिरो काहीतरी टोल फ्री नंबर आहे, त्या टोल फ्री नंबरवर तुम्हाला तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तो टोल फ्री क्रमांक लावल्यानंतर तुम्हाला आपल्या कोणत्या कारणामुळे आपल्या पिकाचं नुकसान झालंय ती तक्रार त्यांच्याकडे करायची आहे. आणि काही वेळेस ती कंपनी ती कॉल उचलत नाही, अशा वेळेस तुम्हाला त्या crop insurance ऍप्लिकेशन त्या crop insurance ऍप्लिकेशन वरून तुम्हाला तक्रार करायची आहे. आता ते crop insurance ऍप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअर वरती भेटणार आहे आणि ते प्ले स्टोअर वरती जाऊन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. आता ते कसं करायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो.
सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती crop insurance हे नाव तुम्हाला सर्च करायचं आहे आणि ते ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर त्याला ओपन करा. ओपन केल्यानंतर थोडंसं लोड घेईल. अशा पद्धतीने तुमच्यासमोर एक इंटरफेस ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला ते तीन नंबरचं ऑप्शन आहे कंटिन्यू ॲज गेस्ट, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर त्याच्यासमोर तुम्हाला परत तीन नंबरचा जो ऑप्शन आहे क्रॉप लॉस, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर याच्यामध्ये तुम्हाला क्रॉप लॉस इंटिमेशन, परत त्याच्यावरती क्लिक करा आणि तुमचा मोबाईल नंबर एंटर करा आणि सेंड ओ टी पी म्हणा. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. त्याच्यानंतर सीझन याच्यावरती क्लिक करा आणि खरीप याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इयर त्याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार चोवीस हे सिलेक्ट करा. नंतर याच्यामध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर आपलं राज्य इथून निवडून घ्या. राज्य तुम्हाला आपलं निवडायचं आहे. तुमचं जे राज्य असेल ते निवडा. मी महाराष्ट्र निवडतो आणि सिलेक्ट या बटनावरती क्लिक करतो. त्याच्यानंतर इथे तुम्ही पीक विमा कुठून भरलेला आहे, बँकेतून भरलेला आहे की सी एस सी मधून भरलेला आहे की फार्मर ऑनलाईन, याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही ज्याच्यातून भरला आहे त्याच्यावरून सिलेक्ट करा. आता मी सी एस सी सेंटरमधून भरला आहे तर सी एस सी सेंटर निवडतो. जर तुमच्याकडे पावती असेल, जी पीक विमा भरलेली पावती असेल तर पावतीचा नंबर आपल्या पावतीवरती डाव्या कोपऱ्यामध्ये एक रिसिप्ट नंबर येतो, रिसिप्ट नंबर असेल तर इथं येस करायचंय आणि एंटर हे बटन दाबायचंय. जर तुमच्याकडे पावती नसेल तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही. इथं select option, select other option याच्यावरती क्लिक करायचंय आणि इथून तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची, तालुका, त्याच्यानंतर तुमचा जिल्हा, नंतर तुमचं सर्कल, ग्रामपंचायत, विलेज आणि क्रॉप नेम आणि सर्वे, गट नंबर आणि डिव्हिजन हे तुम्ही जर केलं आणि डन बटनावरती क्लिक करायचंय तर तुमचा तुमचा जो फॉर्म आहे तो ॲटोमॅटिक तिथं ओपन होईल. आता माझ्याकडे ऑलरेडी नंबर आहे तर मी नंबर इथं टाकून घेतो पावतीवरचा. पावतीवरचा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला डन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पॉलिसी नंबर टाकल्यानंतर एक बॉक्स येईल, त्या बॉक्सवरती क्लिक करा आणि बॉक्सवरती जसं क्लिक करता तर तुमच्यासमोर तुमचा ज्या ज्याच्या नावाने तुम्ही पीक विमा भरला आहे त्याचे नाव, त्याच्यानंतर राज्य, त्याच्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती इथं दिसणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन तुम्ही कशाचा पीक विमा भरला आहे ते तुम्हाला इथं दिसेल. तर इथं बघू शकता आपण कॉटन या कपाशीचा पीक विमा भरला होता तर त्या टिक बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा गट नंबर वगैरे सर्व इथं दिसेल तुम्हाला. त्याच्यानंतर टिक बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला टाईप ऑफ इन्सिडन्स याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथे बघू शकता तुमचं कोणत्या कारणामुळे तुमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. इथं खूप सारे ऑप्शन आहेत, सायक्लॉन आहे, सायक्लॉन रेन आहे, डायजेसिस आहे, ड्रॉट आहे, एक्सेस रेनफॉल आहे, फ्लोड्स आहे. त्याच्यानंतर खूप सारे ऑप्शन याच्यामध्ये स्ट्रोम आहे किंवा वारा, त्याच्यामध्ये तुमचं दुष्काळ असेल किंवा तुमचं एखादं खराब काही पीक, त्याच्यामध्ये तुमच्या पिकावरती काही अटॅक वगैरे झाला असेल तर ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्या. तर मी आता इथं ॲक्सेस रेनफॉल म्हणजे अतिवृष्टीमुळे माझ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे तर ते निवडतो आणि इथं बघू शकता इथं डेट तुम्हाला निवडून घ्यायची आहे. तर इथं डेट तुम्हाला निवडा, बहात्तर घंट्याच्या आत तुम्हाला इथं तुमचा पीक विमा क्लेम करावा लागत असतो. त्याच्यानंतर तुम्हाला स्टेटस ऑफ क्रॉप म्हणजे तुमचं जे पीक आहे ते स्टँडिंग क्रॉप म्हणजे उभं आहे की हार्वेस्टेड म्हणजे काढून काढलेलं आहे किंवा कट अँड स्प्रेड म्हणजे काढून टाकलेलं आहे. तर माझं स्टँड म्हणजे उभं आहे. तर इथं पर्सेंटेज टाकायचं आहे तुमचं किती टक्के तुमचं नुकसान झालंय, तर मी इथं सत्तर टक्के टाकतो. त्याच्यानंतर रिमार्क आहे, इथं काय टाकायचा गरज नाही, तुम्हाला टाकायचं असलं तर टाकू शकता, कशामुळे नुकसान झालंय तुमचं तर सविस्तर तुम्ही अपलोड करू शकता. त्याच्यानंतर इथं अपलोड डॉक्युमेंट्स याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा कॅमेरा ओपन होणार आहे आणि कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला आपल्या पिकाचं जिथं नुकसान झालं आहे तिथला फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे.
तुम्हाला कॅमेरा ओपन झालेला दिसेल, तुम्हाला फोटो काढून घ्यायचा आहे. फोटो काढल्यानंतर ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अपलोड व्हिडिओ, जर व्हिडिओ टाकायचा असेल तर व्हिडिओ सुद्धा तुम्ही एक मिनिटाचा अर्धा मिनिटाचा तिथं व्हिडिओ टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याचं नाव दिसेल, मोबाईल नंबर दिसेल आणि आधार नंबर दिसेल. याच्यावरती तुमची संपूर्ण माहिती एकदा बरोबर आहे की चेक करा आणि सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे आणि सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक डॉकेट I D येईल आणि तो डॉकेट I D तुम्हाला जपून ठेवायचा आहे, कारण तुमचा जो डॉकेट I D तो तुम्हाला crop insurance म्हणजे जे हे ॲप आहे त्या ॲपमध्ये तुम्हाला स्टेटस चेक करायचं आहे. जर तुम्ही जी तक्रार केली आहे ती तक्रार कंपनीने कुठपर्यंत गेली आहे कुठपर्यंत नाही ते स्टेटस तुम्ही चेक करू शकता त्याच्यामध्ये. आणि स्टेटस चेक करताना हा डॉकेट I D तुम्हाला तिथे टाकावा लागणार आहे, त्याच्यामुळे तो हा I D तुम्ही जपून ठेवा. आणि जर तुम्ही कम याच्यामध्ये तुम्हाला आणखीन हा याच्यामध्ये तुम्हाला हे जर चालत नसेल, हे ॲप जर चालत नसेल तर तुम्ही जो आपली पावती आहे पीक विमा भरलेली ती पावतीवरती तुम्हाला एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे, तो टोल फ्री क्रमांक टाका आणि त्या टोल फ्री क्रमांकावरती तुम्ही कॉल करा आणि तुमची जी तक्रार आहे ती तिथं नोंदवायची आहे. आणि जर तुम्ही जर तक्रार जर नोंदवली नाही तर तुम्हाला पीक विमा भेटणार नाही. आणि पीक विमा तक्रार करत असताना तुम्ही बहात्तर घंट्याच्या आत तुम्हाला तक्रार ही करायची आहे. आणि या व्हिडिओविषयी तर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा याच्यामध्ये काही डाऊट असतील तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचं सुद्धा उत्तर आपण देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला काही मदत झाली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण.